हॅलो.
हॅलो.
हा बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, एक छोटासा अनुभव सांगायचा होता.
हा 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 बोला ना ताई.
हा हा.
नाव सांगायचं का?
ते हा नाही.
बरं बरं. हं.
हा, एक मी 2-4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता मला ते नील पक्षाचा.
टाकलाय का?
हा.
हा, सध्या काय मला बघायला वेळ पण नाही ना, वेळ मिळाला हा.
हा, नाही, बघितलेला आहे तुम्ही.
हो का? अच्छा अच्छा. हा हा.
हा, ते
ह्याच नंबरवरनं टाकलाय का?
हा, व्हॉट्सअपला टाकलेला आहे.
अच्छा अच्छा. हा बरं.
हा हा.
हं, हा.
ते खूपच आमच्याकडे येतात ते नील पक्षी, रोज येतात.
अच्छा. अरे बापरे!
हा. हा, समोर झाडावर बसतात. इथं उमराचं झाड आहे ना दारासमोर.
वा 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 वा.
हम्म.
उंबराचं झाड ठेवलं दारात, वा. आपोआप आलाय?
हा, ते खूप जुनं आहे ताई. ते आजोबा पंजोबाचं म्हणजे सासऱ्याचे शेतात घर बांधलेलं आहे ना.
हो का? बापरे बापरे! हा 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 हा.
हा, तर ते हा, सकाळ संध्याकाळ ते 3-4 असतात असे ते जोडी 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 जोडी.
किती छान ताई. हो.
हा, आणि इतके ओरडतात आले की चिव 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 करत राहतात सारखं.
अरे बापरे!
हम्म.
अ, तुमच्या निमित्ताने आम्हाला तर पक्षी तरी बघायला मिळेल.
हा, मी टाकलंय तुम्हाला ते व्हिडिओ.
हो, बघितलं बघितलं बघितलं. हा हा.
हा हा.
त्याला गाणं लावलंय वाटतं तुम्ही. हा.
हा, त्याला गाणं दिलेलं आहे टाकून.
हा हा हा.
हा
खूप छान, खूप छान.
हा.
मी शेअर करते हा ताई.
आणि एक अजून एक सांगायचं होतं
हा, सांगा सांगा ना.
ते माझी सूनबाई आहे ना, ते फार्मसीची परीक्षा देत होती ना.
हा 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 हा.
तर एक दोन वेळेस ती म्हणजे असं फेल झाली.
अच्छा हा.
हा, तर तुमचा ते अनुभव ऐकला होता की तुळशीचे पान तोंडात द्यायचे पेपरच्या वेळेस.
हा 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 हा.
हा, तर मग मी तिला रोज तेच पानं देत होते तोंडात, म्हणजे ठेवून लेत जाय.
अच्छा.
हा, तर आता यावेळेस तिचे सगळे म्हणजे निघले क्लिअर.
हा हा. अरे वाह! किती छान.
हा.
<laughs> किती बरं वाटलं.
<laughs> हं.
हे ना आमची आई करायची हो आम्हाला.
हा, हो का?
हां, आई करायची.
हम्म.
आता ते बिचारी तिलाच माहिती आईला सगळं. पण ती आम्हाला परीक्षेला जाताना अभ्यास तर करावाच लागायचा.
अच्छा अच्छा. हा हा हा
पण तरी जाताना आम्हाला चौघ भावंडांना अशी करायची.
हा हा.
<chuckles>
तर क्लिअर निघली खूपच, म्हणजे मला खूप दिवसाचं करीन करीन म्हणते, मग मी तिकडं मुलाकडे होते पॉंडिचेरीला.
अच्छा! अरे बापरे!
हा, मुलगा तिकडे आहे मोठा.
हां, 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 हां.
हा, तर मग काय उशीर झाला थोडा.
किती छान! किती नाही पण खूप छान ताई.
हा.
पांडिचेरीला आहे मुलगा?
हो, मॅनेजर आहे तिथं बँकेत.
अरे वाह!
हम्म.
किती छान.
एक हा मोठा मुलगा तिकडं आहे.
आता सूनबाई पण पटकन लागून जाईल.
हा, ही ही लहान आहे सुनाच आहे.
अच्छा! हो का?
हा, लहान वकील आहे.
हां. हां, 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 हां.
हम्म.
सुंदर, सुंदर ताई. मी शेअर करते हां.
हो हो, चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.